दरम्यान ईव्हीएम संदर्भात संजय राऊतांनी संशय व्यक्त केलाय. महायुतीचा विजय खरा नाही हे विधान केलंय संजय राऊतांनी. सायंकाळी पाच ते साडे अकरा पर्यंत मतमोजणी झालेली आहे आणि याच कालावधीमध्ये शहात्तर लाख मतं कशी वाढली हा सवाल संजय राऊतांनी उपस्थित केलाय. ईव्हीएम संदर्भात संजय राऊतांनी संशय व्यक्त केल्यामुळे आता मोठी खळबळ उडालेली आहे.
विजय झाला, हा विजय खरा नाही. बाबा आढाव आणि त्यांच्यासह असंख्य लोक आंदोलनामध्ये उतरलेले आहेत. हळूहळू महाराष्ट्र त्यात सहभागी होईल. या राज्यातली लोकशाही धोक्यात आहे, या राज्यातली समाजव्यवस्था धोक्यात आहे, या राज्यामधली निवडणूक यंत्रणा ही भ्रष्ट झालेली आहे. आणि पंच्याण्णव वर्षाचे बाबा आढाव हे पुण्यामध्ये गेल्या दोन दिवसापासून आत्मक्लेश आंदोलन करतायत. आज मला असं वाटतं माननीय शरद पवार साहेब त्यांना भेटायला चालले, इतरही नेते दिल्लीतून जातील. पण हे चित्र अत्यंत गंभीर आहे, महाराष्ट्राला कलंक लावणार आहे.